संत्रा उत्पादक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत एकीकडे फळगड तर दुसरीकडे विमा नमस्कार मी मोनी आपण बघत न्यूज परतवाडा निसर्गाच्या अवकृपेने संत्रा पिकाच्या आंबिया प्रमाणात नुकसान झाले आहे शेतकऱ्यांनी विमा हप्ता भरून विमा काढला आहे अटी व नियमानुसार आंबिया बाराचे जा नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना विमा मिळायला हवा मात्र अद्याप विमा मिळाला नसून शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत आहेत हवामान आधारित फळपीक विमा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस च्या नोव्हेंबर महिन्यात रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचा विमा शेतकऱ्यांनी काढला केळी संत्रा मोसंबी या अंबिया विम्याचे ट्रिगर मे सुद्धा तीन महिने झालेले आहे मागील वर्षी सुद्धा कंपनीच्या चुकीमुळे दोन हजार बावीस तेवीस च्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये मिळणारा विमा हा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना मिळाला या वर्षी चालू असलेली अतुनात प्रमाणात झालेली संत्रा फळगळ व संत्र झाडावर आलेले बुरशीजन्य रोग संत्र झाड सुकणे अशा विविध प्रकारच्या रोगांमुळे शेतकरी अडचणीत आला आहे मागील वर्षी संत्र फळ पीक विमा परतावा रक्कम शेतकऱ्यांना खूप उशिरा मिळाल्यामुळे बरेच शेतकरी विमा काढू शकले नाही त्यामुळे तो यावर्षी मिळणाऱ्या विम्यासाठी मुकला आहे राज्य व केंद्र सरकार यांनी तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा परतावा रक्कम जमा करावी जेणेकरून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळेल शिरजगाव कसबा येथील शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना सुद्धा पीक विमा तात्काळ मिळावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे दरवर्षी पीक विमा परतावा गतीमुळे कंपनीवरील विश्वास कमी होत चाललेला आहे कंपनी राज्य व केंद्र सरकारने तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करावी कंपनीशी चर्चा केली असता शासना काढून कंपनीला हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही त्यामुळे विमा परतावा मिळण्यात वेळ होत आहे या समोर शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली बघूया शिरजगाव कसबा तालुका चांदूर बाजार जिल्हा अमरावती येथील सर्व संत्रा विमा शेतकरी पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा संत्रा या पिकाचा आम्ही तेरा हजार रुपये विमा भरून हेक्टरी विमा काढलेला आहे तो नोव्हेंबर महिन्यात विमा काढून मे महिन्यापर्यंत तर त्याचा सर्व विमा आम्हाला लागू झालेला आहे आणि लागू झालेल्या विम्याची रक्कम मे महिन्यापासून तर सप्टेंबर महिना संपत आला तरीसुद्धा आजपर्यंत आम्हाला विम्याची रक्कम देण्यात आलेली नाही त्याबाबत आम्ही सर्व शेतकऱ्यांनी सह्या करून खासदार आमदार या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सर्वांना निवेदनं सादर केलेली आहेत या निवेदनाद्वारे आम्हाला त्यांनी रिप्लाय पण दिलेला आहे पण त्या रिप्लायतून आम्हाला आम्हाचा विमा मिळण्याबाबत कोणत्याही प्रकारचा कारवाई अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही आणि शेतकऱ्याची चांगल्या तऱ्हेने मजा घेण्याचा कार्य चालू दिसते कारण पुन्हा आमचा या अतिपावसाळ्यामुळं शेतीच्या सर्व संत्राचं भरपूर प्रमाणात नुकसान होऊन सर्व सडाईसडा आमच्या संत्राचा जो पीक आलेलं होतं सुले, भरपूर, होता है। या पिकाचा आल्यासुल्या पिकाचासुद्धा आमचं भरपूर प्रमाणात भयंकर नुकसान होत आहे या नुकसान झाल्यावरही आमच्या जुन्याहीसुद्धा विम्याची रक्कम आजपर्यंत देण्यात आलेली नाही आणि शेतकरी हा अतिशय कर्जबाजारी उसनवारीतून कर्जबाजारी होत आहे आणि आमची हक्काची विम्याची रक्कम आम्हाला देण्यात सरकार तयार नाही आणि सरकार त्याबाबत कोणत्याही प्रकारचं क्रियाशील दिसत नाही फक्त भाषणबाजीने आणि आम्हाला समजावण्याच्या दृष्टिकोनातून फक्त कार्य करत आहे आणि विमा विमा घेऊन बसलेले आहे आणि विमा काढल्यानंतर उसणवाडीतून पैसे आणून विमा काढल्यावर आमची विम्याची रक्कम आम्हाला देण्यास आजपर्यंत तयार नाही जेवढा विमा लागू झाला त्या विम्याचे हप्ते अजूनपर्यंत दोन महिन्यापासून देत नाही म्हणून आम्ही सतत प्रयत्नशील आहे आणि सतत निवेदन देत आहे पण त्या निवेदनातून काहीही निष्पन्न झालेलं नाही तरी हे पूर्णत सरकार झोपी गेलेला आहे याबाबत सरकारने तातडीने पाऊल उचलून आमची विम्याची रक्कम आम्हाला देण्यात यावी